अहो का मस्त पैकी तुमच्या पूनम तुझी चालल्यात भजी बनवायची, एकच नंबर भजी.
सनसनीत झणझणीत
हा
भजी कुरडया पापड्या
कुरड्या काढल्यात का भजी बनवल्यात. कस काय भावानं बनवली भजी मग?
एकच नंबर.
एकच नंबर भजी.
लय उशीर झाला, वावसाय बी जायचंय अजून आपल्याला.
हा
चुलीवरची खरपूस भजी आहे तर मस्त पैकी.
भजी तर लय आवडतात बाबा आपल्याला.
आता एवढं भाजून उराक उराकती आता जायला वावसायला.
हम्म ते पोळ्या आहेत ना माघारी आल्यावर करा तुम्ही पोळी, आहे का नाही?
हा हा
बाकीचं केलंय सगळं तुमच्या पूनम ताईने, आमटी बनवली, आता भजी झाली, आहे का नाही?
हम्म हे काय आमटी, हो का आमटी
भात बी केलेलं आहे. हो का आमटी
फक्त पोळ्या आणि पापड आणि तीन भाजायचं राहिले.
जाताना जायचे हारावर ठेवून मस्त पैकी होईल.
तुमच्या पूनमताईच्या आयडीवर तर तुम्हाला बेत येईलच. काय काय आयटम बनवल्यात
हा
आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने. आज सगळ्याच भावा बहिणींना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दाजीकडून.
हार्दिक हार्दिक आणि लाख लाख.
हा दाजीकडून आणि तुमच्या पूनम ताईकडून हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या. नवीन वर्षातली मकर संक्रांती भावांना बहिणींना आपलीच पहिली आलेली.
हा या का भजी कसं काय आहे तर मोठा टब्याचे टब्या एक एक खेकड्यावानी एक एक आहे का नाही मोठा. कना कना उरकायसाठी करावं लागतात असं पटापटा. टब्बूची टब्बू एक एक.
कस काय भावांना बहिणीनं भजी मग?
हो का हो का इकडं बघा इकडं.
हा
चांगला अर्धा किलो केलं आपण बी.
हम्म खा किती बी.
हा
कुरडया पापड आज काय एकच नंबर बेत हाय मग.
हा मस्त पैकी पसाराच पडलाय सारा भोवताली तुमच्या पूनम ताईच्या दिसतोय ना.
स्वयंपाक चालू आहे ना, स्वयंपाक त्याच्यामुळे पसार होणारच. पुरणपोळी लावा गुळ ते सगळं काढलंय मटेरियल.
थोड्याच करायच्यात पोळ्या
हम्म
मस्त पैकीच असं चणचणीत झणझणीत असं झालंय बघा आता. आता कुरडया घेऊ तळून लगेच. शिवण्याला म्हणा कुरडई खायची का विचार बरं. शिवण्याची तब्येत जरा ही झाली भावानं बहिणीनं बिघडली. तसं औषधी दिलंय बरं का, आता तिला जरा बरं आहे.
ती म्हणते नको.
बरं राहून दे खाईल परत.
तर यंदाच्या उन्हाळ्यात बी कराव्या लागतील की कुरडया कुरडया पापड्या सांडग.
यंदा भरपूर करावं लागेल.
हा शेवया नव्हत्या केल्या आपण उन्हाळ्यात. जाग तृप्तीच्या मम्मीचं उरकलंय का बघून ये. म्हणजे आपल्याला बी उरकायला.
सगळी तयारी करून ठेवली पूनम ताईची आता.
हा
फक्त साडी फिडी बदलायची, मेकअप हाणायचा
आणि निघायचं.
आणि निघायचं.
तर आमटी हारावर ठेवली ना येऊस तर एकच नंबर होईल. मग काय आता मग जेवायचंच येऊन माघारी.
कस काय आहे भावांना बहिणीनं मग कुरडया पापड्याचा बेत आहे ना एक नंबर.
एकच नंबर आज मी मस्त पैकी एकच नंबर.
काय आता पापड्या बी तळून घेईल की आता लगेच. अजून डोकस पाप पाडायचा आहे अजून, पाप तर राहिलाच आहे अजून.
हं? <laughs>
झालं मम्मी.
काय करते ती?
ती आहे ना, ती म्हणली की ना साडी नेसायची राहिली.
ए थांबाय बाया म्हणा, मला बी नेसू दे साडी, नाही तर पळशील मोर आणि मी राहायची तशीच. उरक उरक तू घाल कपडे फिपडे पिया, उरक तुझं पण.
पिलो तू उरक तुझं. पूनम ते तेवढं पापड राहून दे, आल्या करा. हं? हां उरका तुमचं पटा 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 पटा.
झालं ते किती दोन तीन आहे तर त्यासाठी परत अजून बसायचंय का? एक तर सकाळ धरणं काय खाल्लं नाही,
आहे पण आता उपास आहे.
उपास आहे की नवर देवाचा,
हो अहो आमचाच दाजीचाच उपास धरलाय बाई.
मग काय कोणाच आहे.
चला भावांना बहिणींना, आता हे काय तुमच्या पूनम ताईच चाललं आता उरकायचं काम झालंय सगळं, निघायचं तिला आता, आहे का नाही?
ती काय आता उरकून निघणार आहे भावांना बहिणींना. हम्म घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये.
पुढच्या व्हिडिओमध्ये
आणि कस काय वाटला कुरडया पापड्याचा बेत भाज्याचा नक्की कमेंट मध्ये सांगा. तोपर्यंत सगळ्यांनी
घ्या काळजी, मग
काळजी घ्या आणि
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या व्हिडिओ मध्ये. आणि स्वस्त राहा, मस्त राहा. Bye bye.